मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचा विधानसभा निवडणुकांचा निकाल 23 नोव्हेंबर या दिवशी लागला. या निवडणुकीत महायुतीने तब्बल 236 मतदारसंघात आपले आमदार मोठ्या मतांनी निवडून आणले, ज्यामध्ये भाजपने 137 जागांवर यश मिळवले आहे. यापूर्वी अजित पवार हे सर्वाधिक मतांनी निवडून येणारे आमदार म्हणून पहिल्या क्रमांकावर असायचे, पण यावेळी त्यांना हा रेकॉर्ड ठेवता आला नाही. दरम्यान महायुतीचे अनेक उमेदवार लाखापेक्षा जास्त मते घेऊन निवडून आले आहेत. चला तर पाहूया सर्वात जास्त मतांनी निवडून येणारे 10 आमदार. नंबर 10, दादा भुसे. मालेगाव मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार दादा भुसे 1,02,440 मतांनी विजयी झाले. नंबर 9, अजित पवार. बारामती मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अजित पवार हे 1,00,899 मतांनी विजयी झाले. नंबर 8, शंकर जगताप. चिंचवड मतदारसंघातून भाजपचे उमेदवार शंकर जगताप हे 1,03,875 मतांनी विजयी झाले. नंबर 7, सुनील शेळके. मावळ मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुनील शेळके 1,08,565 मतांनी विजयी झाले. नंबर 6, प्रताप सरनाईक. ओवळ माजिवड मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे उमेदवार प्रताप सरनाईक हे 1,09,000पेक्षा जास्त मतांनी विजयी झाले. नंबर 5, चंद्रकांत पाटील. कोथरूड मतदारसंघातून भाजप पक्षाचे उमेदवार चंद्रकांत पाटील हे 1,12,041 मतांनी विजयी झाले. नंबर 4, एकनाथ शिंदे. कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे एकनाथ शिंदे 1,20,335 मतांनी विजयी झाले. नंबर 3, दिलीप बोरसे. बागलाण मतदारसंघातून भाजप पक्षाचे दिलीप बोरसे 1,29,297 मतांनी विजयी झाले. नंबर 2, धनंजय मुंडे. परळी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार धनंजय मुंडे 1,41,241 मतांनी विजयी झाले. आणि नंबर 1वर आहे सातारा मतदारसंघातील भाजप पक्षाचे शिवेंद्र राजे भोसले, जे 1,42,124 मतांनी विजयी झाले.